आज चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस आज मंत्रिमंडळाची बैठकमध्ये जो वेतन अनुदानाचा विषय आहे हा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या संदर्भात शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, त्याचसोबत श्रीकांत देशपांडे, बाळाराम पाटील व तांबेसाहेब व इतर काळेसाहेब असे इतर सर्वच शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांनी सर्व जे कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहे यांची भेट घेतलेली होती. त्यासोबत शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड, त्याचसोबत शिवसेनेचे जे कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहे सुभाष देसाई साहेब यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री उद्धवजी साहेब ठाकरे आणि त्याचसोबत राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा, महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचसोबत सुप्रिया सुळे ताई यांच्या सर्वांची भेट घेऊन हा विषय जो आहे तो आज येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मार्गी लागला जाऊ शकतो. याचसोबत सुभाष देसाई साहेब आणि शिंदे साहेब यांनी देखील यामध्ये मोठं योगदान जे आहे या वेतन अनुदानाच्या निर्णयामध्ये देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत शिक्षक संघटनेचे सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी मुंबई या ठिकाणी उपस्थित राहून हा निर्णय होण्याकरिता प्रयत्न करत आहे. त्याचसोबत माननीय रोहिणीताई खाडीलकर यां याचसोबत सोनवणे साहेब यांचा देखील प्रयत्न जो आहे तो सध्या सुरू आहे. आता आज संध्याकाळी मंत्रिमंडळ बैठक साडेतीन वाजता आहे आणि यामध्ये हा विषय येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्याविषयी स्वतः शिक्षक आमदार महोदय, पदवीधर आमदार महोदय यांनी तशी ते विविध माध्यमांद्वारे काही जे परिपत्रक असतात, काही जे प्रसिद्धीपत्रक असतात त्याच्यामार्फत महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांकरिता ही माहिती प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या आशा ज्या आहेत त्या पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे संध्याकाळी याविषयी अधिकृत माहिती जी आहे ती समजणार आहे. पण यामध्ये लांडगा आला रे लांडगा आला अशी परिस्थिती या आधीसुद्धा झालेली आहे. आता पुन्हा अशीच परिस्थिती आज होणार का हा देखील प्रश्न महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना पडलेला आहे. त्यामुळे आज निर्णय होणार असं जरी वाटत असलं परंतु प्रत्यक्षात जेव्हा कागदोपत्री निर्णय हातात येईल त्याच वेळेस त्याच्यावरती विश्वास जो आहे तो शिक्षकांद्वारे ठेवला जाऊ शकतो आणि त्याच्यानंतरच पोस्टरबाजी करणारे जे काही पोस्टरबाज आहे हे काही, कारण या आधीचा जो निर्णय झालेला होता त्यामध्ये निर्णय होण्याआधीच काही पोस्टरबाज जे हिरो होते तर त्यांनी आधीच पोस्टर जे आहे मंत्रिमंडळ बैठक साडेतीनला असते तर त्यांनी तीन वाजताच पोस्टर प्रसिद्ध केलेले होते. तर तशी तशी परिस्थिती आज उद्भवणार का हेही येत्या काळामध्ये पाहावं पाहावं लागणार आहे. काही जे गुडघ्याला बाशिंग बांधून उतावळे झालेले आहे आमदारकी मिळवण्यासाठी, त्याचसोबत काही शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांच्या संपर्कात राहणारे काही जे शिक्षक आहे की ज्यांच्यामार्फत विविध शिक्षकांमध्ये वेगवेगळे मेसेज जे आहे किंवा शिक्षकांमध्ये ऑपरेट करण्याचं काम जे आहे काही शिक्षकांमार्फत केलं जात असतं, परंतु याची जाणीव सदर शिक्षकांना देखील नसते की आपल्यामार्फत काय कोणतं बीज जे आहे ते संपूर्ण शिक्षकांमध्ये पेरलं जात आहे, आपल्यामार्फत कशा पद्धतीने संपूर्ण जे यंत सर्व जे आहे घडामोडी या कशा पद्धतीने घडवून आणल्या जातात, कशा पद्धतीने वेगवेगळे मा मॅसेज जे आहे मग ते सत्य असतील किंवा असत्य मॅसे मॅसेज हे कशा पद्धतीने व्हायरल केले जातात याची देखील जाणीव काही शिक्षकांना अजून शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी यांना अजून नाही आहे. त्यामुळे आज निर्णय झाल्यानंतरच सर्व जी सत्यता आहे ती पुढे येणार आहे. त्याविषयी माहिती आपण आल्यानंतर वेळोवेळी बघणार आहोत.
बाहेर. मम्मी.